नमस्कार. माझे नाव स्मिता विजयकुमार पाटील. मी ठाणे येथे राहते. स्वरमोहिनी हा उतारा रमेश उदारे यांनी लिहिलेल्या आठवणींचे पाऊलवाट या पुस्तकातील आहे. बाबांनी माझ्या लहानपणी सांगितलं होतं की लिहिताना अचूक व योग्य आठवणी लिहिल्या पाहिजेत. मी प्रचंड धडपड करून भारतरत्न लता मंगेशकर यांचे पेडर रोड येथील प्रभुकुंज हे घर गाठले. साक्षात लता दिदी यांना भेटायचं म्हणजे दिव्यच होतं. भगीरथाने पृथ्वीवर गंगा आणण्यासाठी केलेले प्रयत्न आणि महालक्ष्मीच्या या स्वरगंगेला भेटण्यासाठी मी केलेला प्रयत्न सारखेच का, असा प्रश्न मनात येत होताच. तोपर्यंत मी दिदींच्या घरी पोहोचलो. प्रचंड उत्सुकता जाणवत असतानाच साक्षात देवलोकीची स्वरगंगा अवतरली. लता दिदी यांचे बंधू हृदयनाथ मंगेशकर, त्यांचे चिरंजीव आदिनाथ मंगेशकर येऊन स्थानापन्न झाले. मी नमस्कार केला, माझी ओळख करून दिली. हिंमत करून मी त्यांच्या बाजूला खुर्चीवर बसलो. म्हटलं, दीदी, मी नंदुरबारचा. माझ्या वडिलांनी तुमच्या बाबांचं, मास्टर दीनानाथजींचं गाणं प्रकाशे इथे ऐकले. त्यावेळी तुम्ही खूप लहान होता. त्याबद्दल काही आठवण? खरंच सांगते, मी खूप लहान होते, मला काहीही आठवत नाही. बरं, कोल्हापूरच्या आपल्या बालपणाच्या आठवणी? नाही हो आठवत, लता दीदी म्हणाल्या. बस. माझ्या मागे बरीच पत्रकारांची, फोटोग्राफर्सची लाईन होती, म्हणून मी दीदींचे आभार मानले, त्यांचा निरोप घेतला. धन्यवाद.